या यात्रेचं नाव हे आवाज हिंदू विरोधाचा आणि सन्मान स्वराज्य शत्रूंचा असं खरं तर या यात्रेची टॅगलाईन करायला पाहिजे. आजपर्यंत जितेंद्र आव्हाडांनी सतत औरंगजेब असेल, अफजल खान असेल, या स्वराज्य शत्रूंचं काय उदात्तीकरण करण्याची भूमिका घेतलेली. राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी नुकतीच आवाज बहुजनांचा आणि सन्मान महाराष्ट्राचा अशा एका टॅगलाईन खाली एक यात्रा सुरू केलेली आहे म्हणे. या यात्रेला ते कितीही अराजकीय म्हणत असतील तरी या मागचा राजकीय उद्देश लपून राहिलेला नाही. खरं तर आजपर्यंतची जितेंद्र आव्हाड आणि सुषमा अंधारे यांची वक्तव्य, त्यांचे विचार आपण जर पाहिले तर खरं तर या यात्रेचं नाव हे आवाज हिंदू विरोधाचा आणि सन्मान स्वराज्य शत्रूंचा असं खरं तर या यात्रेची टॅगलाईन करायला पाहिजे. कारण जितेंद्र आव्हाड आणि या पद्धतीचं पहिली चुणूक जितेंद्र आव्हाडांनी पहिल्याच सभेत दाखवून दिली आणि त्यांनी ज्या प्रकारे औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खान यांचं उदात्तीकरण करणारं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अवमूल्यन करणारे वक्तव्य केली, यातून हे स्पष्ट दिसून येते. आजपर्यंत जितेंद्र आव्हाडांनी सतत औरंगजेब असेल, अफजल खान असेल, या स्वराज्य शत्रूंचं काय उदात्तीकरण करण्याची भूमिका घेतलेली आणि या सर्वांची वकिली करण्यात कायम त्यांनी धन्यता मानलेली दिसते. आणि या सुषमा अंधारे या आहेत, त्यांनी सुद्धा सतत हिंदू देवदेवता असतील, हिंदू परंपरा, हिंदू सण परंपरा आणि महाराष्ट्रातील संत महात्मे यांची कायम खालच्या पातळीवर जाऊन टिंगलटवाळी करण्यात कशी का पद्धतीने केली हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे या यात्रेचं नाव त्वरित अशा प्रकारे बदलून आवाज हिंदू विरोधाचा आणि सन्मान स्वराज्य शत्रूंचा असं खरं तर या लोकांनी केलं पाहिजे.